आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
राष्ट्रवादी पक्षातील निष्कलंक व्यक्तिमत्व म्हणजे दिलीप वळसे पाटील. आतापर्यंत आंबेगाव व शिरूर तालुक्याचे भूषण म्हणून ओळखले जाणारे विधानसभेचे माजी अध्यक्ष दिलीप वळसे पाटील राष्ट्रवादी पक्षातील निष्कलंक व्यक्ती म्हणून त्यांना ओळखले जाते. आपल्या 35 वर्षांच्या राजकीय जीवनात अनेक चढउतार त्यांनी पाहिले, परंतु हव्यासापोटी त्यांनी कोणतीही चुकीची गोष्ट कधीही केली नाही. 34 वर्ष ज्येष्ठ नेते शरद पवार व राष्ट्रवादी पक्षाची एकनिष्ठ राहून त्यांनी आपली कामगिरी केली आहे. राष्ट्रवादी पक्षासाठी म्हणेल ती जबाबदारी घेण्याची त्यांची तयारी असते, त्यामुळेच त्यांची राज्यात वेगळी प्रतिमा निर्माण झाली आहे. त्यांच्यासारखा नेता आमदार रूपाने पुन्हा आपल्या तालुक्याला, जिल्ह्याला मिळावा अशी मागणी भाषणातून अनेक गावचे नेते करतात व विरोधी पक्षात असून सुद्धा सरकार दरबारी त्यांची कामे सरकार दरबारी विनाविलंब होत असतात. 1990च्या अगोदरपासून शरद पवार यांच्या बरोबर राहून त्यांनी विकासाचा मूलमंत्र मिळवला आणि त्यांच्याच आशीर्वादाने 1990 साली ते आंबेगावचे आमदार झाले. सुरुवातीची 5 वर्ष त्यांनी सत्ताधारी पक्षांमध्ये काढले व आंबेगावसाठी त्यांनी पाण्याची सुविधा निर्माण केली. छोट्या मोठ्या पाणी संस्था बळकट केल्या आणि साखर कारखाना उभारणीसाठी प्रयत्न सुरू केले. 1995 मध्ये विरोधी पक्षात असताना सुद्धा युती सरकारच्या काळात भीमाशंकर सहकारी साखर कारखाना उभा केला आहे. आज हाच कारखाना शेतकऱ्यांचा तारणहार बनला आहे. आंबेगावचा विकास केलाच, परंतु राज्य मंत्रिमंडळात उच्च व तंत्र शिक्षण मंत्री, अर्थमंत्री, वैद्यकीय शिक्षण मंत्री, वीज तंत्र मंत्री, विधानसभेचे अध्यक्ष, उत्पादन शुल्क मंत्री, गृहमंत्री, सहकार मंत्री या पदावर काम करताना आंबेगाव बरोबर शिरूर, खेड, जुन्नर या परिसरातील विकास कामाकडे जातीने लक्ष दिले. राज्यात काम करताना आणि धोरणात्मक निर्णय घेतले. राज्यासाठी काम काम केले. अनेक संकटांवर त्यांनी मात देखील केली आहे. युतीचे सरकार असताना ऊर्जा क्षेत्रातील कार्य असो किंवा वीज मंडळाचे विभाजन असो, दाभोळचे पुनर्जीवन असो, वित्त व नियोजन अर्थसंकल्पामध्ये मार्गदर्शक म्हणून सहावा वित्त आयोगामध्ये मार्गदर्शन, शेतकऱ्यांना कर्जमाफी, शैक्षणिक संस्थांसाठी कार्यक्रम, ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया, महाविद्यालयांना मान्यता, सहावा वेतन आयोग, विद्यापीठे व महाविद्यालयांचा दर्जा, पोलीस स्टेशनची कामे, रुग्णालय उभारणी, केटी वेअर बांधाऱ्यांना मान्यता, कुकडीमध्ये समावेश ही त्यांची ढोबळपणे सांगता येणारी कार्य. राज्यातील विद्यार्थ्यांना संगणकाचे अद्ययावत ज्ञान उपलब्ध व्हावे व त्यांच्या या क्षेत्रातील ज्ञानाच्या कक्षा अधिक व्यापक व्हाव्यात या उद्देशाने उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या सहकार्याने 20 ऑगस्ट 2001 रोजी महाराष्ट्र ज्ञान महामंडळ MKCL या खासगी कंपनीची स्थापना करण्यात आली. उच्च व तंत्र शिक्षण विभाग महाराष्ट्र राज्य व राज्यातील प्रमुख 9 विद्यापीठे या कंपनीचे भागधारक आहेत. IT प्रशिक्षणाचा लाभ मिळावा यासाठी राज्यस्तरीय यावेळेस CIT प्रमाणपत्र अभ्यासक्रम सुरू करण्यात आला. आतापर्यंत लाखो विद्यार्थ्यांनी MSCIT अभ्यासक्रम पूर्ण केला आहे व मुलींसाठी तो मोफतही करण्यात आला. सौजन्य मुख्य संपादक अयुब शेख, तेज तुफान न्यूज, कळंब, आंबेगाव, पुणे.
विचार मंचाची सर्वसाधारण आज या ठिकाणी Sagar Mangal.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.